सध्याच्या काळात diabetes हा खूप कॉमन आजार झाला आहे. आता नेमकं diabetes म्हणजे काय, की शरीरामध्ये साखर अतिरिक्त प्रमाणात जमा होणं म्हणून diabetes होतो. आता डायबिटीसचे नेमके प्रकार कोणते आहेत? Type one diabetes, type two diabetes, gestational diabetes आणि एक नवीन प्रकार निर्माण होऊ पाहतोय तो म्हणजे type one point five, that is called as a LADA, म्हणजे latent autoimmune diabetes in adults. डायबिटीसची कारणं काय आहेत? बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव, अनुवंशिकता असेल म्हणजे घरामध्ये जर फॅमिली हिस्ट्री असेल, त्यानंतर जंक फूड आणि अतिरिक्त कामाचा घेतलेला ताणतणाव याच्यामुळे diabetes सामान्यपणे होताना आढळतो. डायबिटीसच्या लक्षणांमध्ये सामान्यतः पॉलिफेजिया म्हणजे भूक जास्त प्रमाणात लागणं, पॉलिडिप्सिया म्हणजे खूप तहान लागणं आणि पॉलियुरिया म्हणजे सतत वारंवार लघवीला जावं लागणं. काही पेशंटमध्ये वजन कमी होणं किंवा वजन वाढणं, थकवा आणि तुमच्या जखमा भरून न येणं अशी सामान्यतः तुम्हाला लक्षणं आढळतात. जर diabetes जर शोधून काढायचं असेल तर सामान्यतः B S L fasting post glucose म्हणजेच ओ जी टी टी म्हणजे oral glucose tolerance test, H B A one C, C peptide एक अशी टेस्ट आहे की ज्याच्यामध्ये टाईप वन diabetes की टाईप टू diabetes हे पडताळून पाहता येतं. त्या अनुषंगाने लिव्हर फंक्शन टेस्ट, त्यानंतर lipid profile, homocysteine level, serum cortisol हे सुद्धा तपासणं तितकंच महत्त्वाचं ठरतं.